दहा वर्षात या महाराष्ट्राला भाजपला मतदान करून काय मिळालं ह्याची निवडणूक आहे. ह्याच्याबद्दल भाजपालाच बोलायला तयार नाहीये, चीनबद्दल बोलायला तयार नाहीयेत.
नाही, आदित्य, हे दहा वर्ष दहा वर्ष असं जेव्हा तू म्हणतोयस, त्यातले तर बराच काळ चौदा ते एकोणीस तुम्ही होतात त्यांच्याबरोबर, त्याचा विसर पडलाय. अरे पण ही डबल ढोलकी, परत तोच मुद्दा, तुम्ही एक सामन्यामधनं शिव्या घालणार आणि मंत्रिपद भूषवणार, हे काय आहे?
नाही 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 नाही, डबल ढोलकी नाही, आम्ही ड्रम वाजवत आहोत.
हा काय प्रकार आहे?
पण आता तुम्ही बघा, तुमच्याच चॅनलवर जे कुठले नेते आले असतील ते कसे म्हणले असतील, मी गुवाहाटीला कसं गेलो, मग मी त्याचं कसं जिरवलं, त्याचं हे कसं केलं, मी कसे आमदार फोडले, मी हे केलं, मी ते केलं, तो असा बोलला, मी तसं केलं,
नाही, ते सतत विकासावर बोलतात, ते सतत विकासावर बोलतात.
असं असं त्यांचा तो विकास आहे. पण महाराष्ट्राचा विकास काय याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. ते काय बोलू शकतात हे मला माहिती आहे म्हणून मी ते बोलतो.
नाही, विकासावर बोलताना ते अटल सेतूबद्दल बोलतात, समृद्धी महामार्गाबद्दल बोलतात, इन्फ्रा मॅन अशी त्यांची ओळख आहे.
rohit pawar आणि aaditya thackeray या दोघांकडेही त्यांचे समर्थक maharashtra राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून बघतात. उद्धव ठाकरे यांनी तर जाहीरही केलेलं आहे की हो, मला आदित्यला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवायचं आहे, मात्र लोकांनी मतदान केलं तरच बनेल ना तो मुख्यमंत्री, नाहीतर कसा बनणार? किती हास्यास्पद नाही का? उद्धव ठाकरे कसे बनले बरं मुख्यमंत्री? आधी त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि नंतर narendra modi यांचे पाय धरून विधान परिषदेवर निवडून आले आणि मागच्या दरवाजाने आमदार बनून अडीच वर्ष कोमट पाणी पीत बसले. aaditya thackeray आणि rohit pawar दोघेही स्वतःला अतिहुशार समजतात. त्यांना असं वाटतं की जगाचं सगळं ज्ञान त्यांना प्राप्त झालेलं आहे, त्यांच्या इतकं ज्ञानी या पृथ्वीतलावर दुसरं कोणीच नाही. मात्र जेव्हा थोडा अडचणीचा प्रश्न एखादा पत्रकार यांना विचारतो तेव्हा यांची भंबेरी उडते. यांना काय उत्तर द्यावं ते देखील सुचत नाही. rohit pawar आपल्या आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून जातीपातीचं राजकारण करण्यामध्ये व्यस्त आहेत, तर aaditya thackeray हे देखील आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून narendra modi, DEVENDRA FADANVIS आणि भारतीय जनता पक्षाला टोमणे मारत आहेत. rohit pawar म्हणतात की महायुती सरकारमुळे महाराष्ट्रातले तरुण बेरोजगार झाले. महागाई किती वाढलेली आहे, खरंच खूप वाढली हो महागाई. आधी baramati ॲग्रोमधून नव्वद रुपये या किमतीला मिळणारी कोंबडी आता दोनशे साठ रुपयांना मिळते. बघा बघा किती महागाई वाढली आहे rohit pawar. प्रत्येक प्रकल्पाला विरोध करणारे aaditya thackeray स्वतः जेव्हा पर्यावरण मंत्री होते तेव्हा यांनी काय दिवे लावले होते? हे दोघेही ओरड करतात की महायुतीच्या सरकारने महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे दुसऱ्या राज्यांमध्ये पळवले. अहो, तुमच्यासारखे खंडणी बहादर असल्यानंतर नवीन उद्योजक महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करण्यासाठी तयारच होत नाहीत. त्यातून तयार जरी झाले तरी तुम्हीच पुढे येता आणि त्याला विरोध करायला सुरुवात करता, कारण तुम्हाला त्यातून मिळणारी टक्केवारी मिळत नाही, तुम्हाला त्या प्रकल्पांची दलाली हवी असते. aaditya thackeray यांची दुटप्पी भूमिका ही आपल्या वडिलांसारखीच आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये SHIVSENA भाजपसोबत होतीच की, SHIVSENA भाजपचं सरकार होतं. एकीकडे यांचे मंत्री आणि आमदार राजीनामे खिशात घेऊन पाच वर्ष हिंडत होते, दुसरीकडे सामनातून ठाकरे आणि राऊत दोघेही आपल्याच सरकारवर टीका करत होते आणि वेगवेगळ्या योजनांचा मलिदा खात होते. या लोकांनी बीएमसीचं कसं वाटोळं केलेलं आहे हे जगजाहीर आहे. rohit pawar आणि aaditya thackeray या दोघांना देखील त्यांचे समर्थक अत्यंत हुशार समजत असले तरीही हे दोघेही राजकीय परिपक्व अजिबातच नाहीत. rohit pawar यांना आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटामध्ये अजितदादा पवार यांचं स्थान मिळवायचं आहे. महाशिवरात्रीला बिर्याणीचा फुक्का झोडणारे rohit pawar जेव्हा इतरांवर आरोप करतात तेव्हा ते हास्यास्पद वाटतं. ज्या प्रकारे या दोन पत्रकारांनी rohit pawar आणि aaditya thackeray या दोघांनाही उघडं पाडलं, त्याचप्रमाणे यांच्या इतर नेत्यांना सुद्धा असे प्रश्न विचारून उघडं करणं गरजेचं आहे. rohit pawar यांना baramati ॲग्रोचा घोटाळा काय आहे यावर प्रश्न करावेत आणि aaditya thackeray यांना दिशा सलियांच्या फ्लॅटच्या अवतीभोवती तुमचं मोबाईलचं लोकेशन कसं काय हा प्रश्न नेहमी विचारला पाहिजे. आम्हाला खात्री आहे की या दोघांना हे दोन प्रश्न जर सातत्याने विचारले तर हे दोघेही जण प्रत्येक वेळी वेगवेगळी उत्तरं देतील आणि यांचं खोटं आणखी उघडं पडत जाईल. या मताशी सहमत असाल तर कमेंटमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. जहाल हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्हीही यूट्यूब चॅनलवरून आम्ही हिंदुत्वाचा विचार आणि महाराष्ट्र धर्म पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्यासाठी तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची आणि मदतीची नितांत गरज आहे. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचं मत काय आहे हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.